दिनांक २० एप्रिल २०२५ रोजी कै. माधवराव पाटील बहुद्देशीय संस्था आणि सुश्रुता अर्धांगवायू आणि पंचकर्म केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने सकाळी ८.३० वाजता हनुमान मंदिर, न्यू म्हाडा कॉलनी, देवळाई परिसर, छत्रपती संभाजीनगर येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराची सुरुवात करण्यात आली. या शिबिरात सांधेवात, मानसिक विकार, मणक्याचा विकार, नाळी परीक्षण, हृदयरोग, मधुमेह, मूत्रविकार, पॅरालिसिस इतर सर्व रोगनिदानांच्या तपासण्या डॉक्टराकडून करण्यात आल्या. या प्रसंगी डॉक्टर संकेत चन्ने, डॉक्टर निशा चन्ने, डॉक्टर बाळासाहेब जोशी, बाळासाहेब वाघमारे, त्या परिसरातील नितीनजी काकळे, संतोष हरकळ, प्राध्यापक ओंकार जोगदंड या सोबत संस्थेचे संदीप तरटे, शिल्पा हरकळ, कारभारी हरकळ, संतोष नांगरे, सतीश वनारसे, प्रवीण वेताळ, निखिल नाबदे, अभिजीत भुसारे, महेश नरबदे, गौरव नांगरे, प्राची गाडेकर, गौरी तरटे, गिरीश हरकळ यांची प्रमुख उपस्थिती होती. या शिबिरात १५० नागरिकांनी आपल्या आरोग्यासाठी तपासणी केल्या. तपासणी केलेल्या रुग्णांना मोफत औषध उपचार देण्यात आले. सर्व डॉक्टर व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री गणेश हरकळ यांनी केले. भविष्यात संस्थेतर्फे योगा, शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण, रोजगार, कौशल्य विकास या भरपूर अशा मोफत योजना राबवण्यात येणार आहे. या सर्व योजनांची माहिती मिळवण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.